इकडं उकडलेले दिवे केलेले आणि हे उडदाचे वडे करायचे, त्याच्यासाठी भिजत ठेवलेलं आहे. हे दिवे किती केले आत्या हे दिवे?
काय करता? काय करता?
काय करते तू?
दे इकडे चमचा.
मिरची ठेवली आहे.
हा, लाव त्या दारात एक, ह्या दारात एक.
हे सगळं अशा प्रकारे चालू आहे बघा वाढणं.
बडबड नको सांग.
पण आमची दीदी आता भरपूर अशी बडबड करायला. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या Vaishu Sudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे, आज पूजा आहे, महालक्ष्मी आज जेवणार आहे, त्याचा व्हिडिओ आज आपला राहणार आहे. तर हे बघा इकडं सगळे ताटं रेडी झालेले आहे. आता ताट तिकडे घेऊन जायचे आहे समोर, इकडे हार पण ठेवलेले आहे, हार पण घेऊन जायचे. पण विषय काय झालेला आहे माहिती आहे का, लाईटच नाही आहे. ते बघा आपल्या समोरच्या घरात याची लाईट नाही आहे बॅटरीची, इन्व्हर्टरची, त्याच्यामुळं समोर सगळा अंधार आहे. तर त्याच्यामुळं आम्ही म्हटलं थांबावं थोडं, कारण कसं आहे माहिती आहे का, लाईट आल्यावर थोडं मस्त वाटतं, व्यवस्थित राहतंय. तर त्याच्यासाठी थांबलं नाही. ते बघा ताटं ते सगळं रेडी झालेलं आहे, तर त्याच्यामुळं म्हटलं थांबावं. वैष्णवी पण आटपती आहे. वैष्णवी किती वेळ आहे तुला? आरामशीर कर, काय प्रॉब्लेम नाही आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आज दिवसभर त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं आहे आरामशीर कर, काही गडबड नाही आहे. थोडं लेट बी असलं तरी काही विषय नाही. 5:30 वाजेपासून समोर पूजा करायचा टाईम आहे. आई टाईम किती ते किती आहे, काय आहे का त्याचं? 5:30च्या नंतर आहे ना?
हा,
तर हे बघा केळीचे पानं ते आणलेले आहे आणि 5:30च्या नंतरचा टाईम आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडं लेट बी झालं तर.
राहू द्या का, राहू द्या.
आणि मी रेडी झालेलो आहे. आई तुझं मेकअप झालं का सगळं?
हो, माझं झालं सगळं.
आई रेडी झालेली आहे. मग आपण दोघं काय करू, तोपर्यंत ताटं वाढू.
आता आपण ताटं वाढू चला. नाही, ताटं वाढून घेऊ, मग ते आरतीचं नाही.
हा का?
हा, आधी ते सगळं ताटं वाढून मग आरती लावायची.
सगळं मग खाली ठेव आणि मोबाईल थोडा साईडला ठेवतो मी, आणि आम्ही दोघं जण ताटं भरतोय.
हा,
तोपर्यंत वैष्णवी आटपतीये. वैष्णवीचं झालं की लगेच ती पण येईन आणि दिवे बिवे लावायचे. दिवे लावायला पण भरपूर वेळ जातोय.
तुळशी पशी दिवा लावा लागेल एक.
आधी ते करून घ्या नाही
हा, मग मी सगळं सामान काढून घेते मग तिथं मांडायला.
का? तिकडेच घ्यायचं की इथंच ठेवायचं सगळं?
हा
ताटं इथंच भरून न्यायचं ना तिकडे.
हा, तिथं मांडायचं. हे काय सगळं बांधलं ते काय ताळा नेऊन ठेवलं बाहेर लावायला.
तर चला, पण लाईट येऊ द्यायची असते.
लाईट तिथं काढून गेलोस तर मांडूस तर दिवस आणखी नाही का.
हां, भरपूर वेळ आहे अजून. बाहेर सगळं उजेड आहे का? बाहेर उजेडच उजेड आहे अजून.
आत लोटावते ताट, धक्का लागून पायाचा म्हणा.
तर चला मी भेटतो लगेच तुम्हाला हे सगळं आटपल्यावर. बघूया काय म्हणते. लाईट जर येऊ देत असेल तर लाईट येऊ देऊ, नाही तर इकडून एक पिन टाकून तिकडं लाईट न्यावं लागेल आपल्याला.
आहे का ते वायरच काय झालं?
वायर नसेल तर मग थोडं थांबा, 5-10 मिनिटात येईलच लाईट आहे.
हा मांडू ना.
चालतंय.
इकडं उकडलेले दिवे केलेले आणि हे उडदाचे वडे करायचे, त्याच्यासाठी भिजत ठेवलेलं आहे. हे दिवे किती केले आत्या हे दिवे?
ते का एका महालक्ष्मीचे 16, पिलुंड्याचे 5, राशीचे 5 आणि आता हे पूर्णाचे करायचे.
आणि दुसऱ्या महालक्ष्मीचे 9 का?
हा 9 आणि पिलुंड्याचे 5 आणि गणपतीचे 7.
आणि हे काही पुरणाचे केले.
पूर्णाचे, हा पूर्णाचे मग 9 5 7.
आता काही नाही, पोळ्या भजे तेच राहिलेले आहे ना, आमटी एकदा भाज्या ते सगळं झालं ना आता.
हा
हे वस्त्र करायचे आता बाकी आहे. हे हराळी ते निवडून ठेवलेले आहे, जुडगे बांधून ठेवले त्याचे. असं चालू आहे आमचं. हे भज्यासाठी काढून ठेवले मिरच्या, कोथिंबीर, का दोडके आणि हे पोथीचे पानं, पालक, असे 16 भाज्या करतात आम्ही नेहमी.
16 भाज्या, 16 भाज्या करत असतो आम्ही. 16 भाज्या महालक्ष्मी 16 21 होत्यात आमच्या सगळ्या धरून, पण 16चा मान येते 21 होत्यात.
16 झाले का आपल्या? हां,
सगळ्या आहे आणल्या सगळ्या.
4 वाजेपर्यंत होईन आपला सगळा स्वयंपाक.
हा
नंतर मग सडा रांगोळ ते तुम्हाला मी दाखवूनच समोरच्या व्हिडिओत. पण हे असे दिवे गिवे तुमच्याकडे करते का कमेंटमध्ये नक्की सांगा, आमच्याकडे करतात.
हा
दीदी एवढी मागत नाही रे, उचलत नाही. तेवढा डबा घे बरं.
नाही, आपली दीदी लय हुशार आहे.
हा
चला चला, हात पाय धुऊ आपण, नवे कपडे घालू. चल पिल्ला, चल चल.
पाणी
हा
गरम पाण्यानं धुईते ते.
चलो बाई, काहीच मागत नाही,
नाही काही मागत नाही.
लय हुशार आहे ती.
तिथं बी जाती, काहीच मागत नाही, खरंच नाही मागत.
नाही इतके भजे, कुरडई, पापड ते सगळं
हे बघा, सगळे नैवेद्य ते करून ठेवलेले आहे, सगळे दिवे पण करून ठेवलेले. हे 2 हार आणलेत मी आत्ता आलो तर. काय पिल्ला,
मी पाणी पिते माझ्या दिवसात तुला गरम पाणी,
गरम गरम पाणी ठेव ना, गरम पाणी पिलो आप्या, गरम पाणी ठेवू ग.
गरम पाणी पिते माझ्या, गरम पाणी पिते ना.
काय करता? छापे घेते. काय करता?
मारते.
काय करता? काय करता?
इथं खाली आणि इकडून जाय मागं दोन भीतीवर असे उभे.
उभे कसे आडवेस ना.
काय करता?
हा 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 आणि इकडे हा हा हा, इकडून जा आता इकडून.
त्या मागच्या भिंतीत राहिलं.
हा
चला तिकडून आता.
इथं पहा सगळा स्वयंपाक झालेला आहे.
हो, स्वयंपाक झालेला.
कारण काय आहे माहिती आहे का, हा याच्यात तेल आहे.
ते गरम पाणी ठेवलं.
काय काय केलेलं आहे? कढी, आमटी, खीर, भजे, पापड, सगळं सगळं व्यवस्थित सगळं करून ठेवलेलं आहे त्यांनी, झाकून ठेवलं आहे सगळं.
सगळं सगळं भाज्या, 16 भाज्या.
16 भाज्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि
असा जाळ पकडला, तूप होतं त्या डब्यात, पण सगळं आता जळालं जळालं. हे बघा,
लक्षच नाही म्हणा, आता तिकडे गेल्या तिकडेच बसले.
लक्षच नाही. मी जेवायला बसले, आत्या तिकडे समोरच्या घरात गेल्या आणि हे डब्बा हिच्यावर राहिला आणि सगळीच चालू होती, त्यामुळं हे ना असा जाळच पकडला. तूप किती होतं तिच्यात आत्या?
जसंच होतं बाई सकाळी.
हा,
तूप होतं.
आत पावच्या वरती तूप होतं. हे बघा,
खूपच होतं तू. मग डाळ भरती तूप खीर बसलं कसलं खीर तरी नाही डाळ भरती जाते खाली.
बापरे, लय हे झालं पण ते आता
अगं मग बंद अलीकडे काढणं कडचीनं कडचीनं ओढणार बंद केली सगळी. कडचीनं कडचीनं ओढणं डबा.
बंद केली.
पिन नाही काही नाही होत त्याला. तू कडची हे कर धरणं लवकर कडचीनं. तुम्ही दादा.
हे बघा, असं रिकामं काम झालं आता हे.
काय करते म्हणजे लक्ष्मी आली घरात छापे देते असं म्हणायचं.
चांदी सोन्याचे हा हळदी कुंकाचे थापे देते. काय म्हणली मग तू?
हा.
हळदी कुंकाचे थापे देते म्हणा.
हा.
लक्ष्मी आली घरात, हळदी कुंकाचे थापे देते.
काय करता?
लक्ष्मी आली घरात, हळदी कुंकाचे थापे देते.
दीदी तू देतो का रे?
काय करता?
देते देते, हाता भरतील ना तुझे.
नाही चांगले हात पाय धुते.
माझं
घरात हळदी कुंकाचे
हे बाई.
हे बघा, अशा प्रकारे सगळ्या घरात थापे देणं लावले.
काय करता?
आता थोडेच राहिलेले, सगळीकडे त्यांनी थापे दिले.
बोळीत बोळीतून.
आणि दरवर्षी आई करत असती, यावेळेस ते काम वैष्णवीकडे आलेलं आहे.
हा हा, तिथंच दे आणि बोळीतून घे दोन आता.
कुठून बोळीतून? ज्या ज्या साईडने दरवाजे आहे त्या त्या साईडने घ्यावं लागते काय?
हा हो, चल सांग, हात पाय धुते.
हा चल सानू, हातपाय धु.
खाली उतरायचं.
नाही नाही, खाली नाही उतरायचं नाही,
हा, तिथंच दे असं दरवाजापाशी दरवाजा.
त्या दरवाज्यात दे ना खाली पायाजवळ तुझ्या दे तिथं पण, आणि पायाजवळ पण.
हा हा, आता तिथं महालक्ष्मी पुढे जाय.
हा, इथं दे या भिंतीला लगेच झालं
पायरीवर जाय ये.
ना.
काय करता?
लक्ष्मी आली घरात, हळदी कुंकाचे थापे देते.
इथूनच भरून हे कशाला करायचं? हे गणपतीचं ताट काढायचं.
हे बघा, इथूनच ताट भरून घेते आणि तिथं डायरेक्ट नेऊन ठेवायचं का?
हा, पानावर ठेवायचे हे.
हा, हे सोपं आहे. जाऊ घेऊ.
नाही, ते आधी ताट हे वाढायचं. तिथं भाज्या आहेत ना ते.
काय वाटत तर 16 भाज्या ना.
हा
तर चला मी काय करतो, आई तोपर्यंत हे करते, मी त्या भाज्या वाढतोय.
हा,
नानाला लावला इथं लाईट गेली का?
तू लावताय हाताने झुकतं त्याला नाही जमणार.
कुठं लावायचं इथे? सारखं आत्ताशी मस्त वाटतंय कारण लाईट आली आत्ता.
तू एवढं
ए दीदी पिला चल ना.
नाही खाल्लं.
ए पिल्लू, चॉकलेट नाही खायचं? कोण दिलं चॉकलेट?
रडू लागली थोडस दिलं.
तू पटकन फेकून दे. हातात काय तिच्या हे?
चॉकलेटच आहे.
हातात पण फेकून दे, हातातलं घे तिच्या. चल, हे खायचं आहे आपल्याला, हे खायचं. नको नको, तोडून देऊच नको आवनी तिला, देऊच नको.
थोडस ती रडत ना परत.
अगं तिला खोकला बघ. चल इकडे, हे ठेवायचं ना आपल्याला, ताट वाढायचे, ताट वाढायचे ना आपल्याला.
मी ताटे खाल्ले.
खाल्लं का? ठीक आहे, थोडंच खा, जाऊ दे मग आता. चला हे ताट वाढू लागू. हे बघा, ह्या आहे आपल्या इथं केलेल्या 16 भाज्या. कारण काय माहिती आहे का, मला नाव सांगता नाही येणार. भेंड्या आहे, गवार आहे, पत्तागोबी आहे.
नाही रे, भांग पाडली मग ती.
काय गवारच्या शेंगा काय दोन दोन केल्या काय?
चवळी चवळी
हां, ही चवळी आहे. आणि ह्या याच्यातल्या आंबाड्याच्या भाज्या आहेत दोन. इकडं कारलं आहे, इकडं डांगर आहे आणि कोशिंबीर पण केलेली आहे, फुलगोबी केलेली आहे. डबल काय आहे म्हणता येईल त्याला. आई हे फळं दोन दोन कोणते आहे?
कढी, आमटी,
डांगर काशीफळ आणि बटाट.
डांगर आणि काशीफळ आणि एक बटाटे.
हा सारखा पाय ठेवा.
आणि इथं छोटंसं काय आहे, त्याला काय म्हणते त्याला?
शिराचं दोडकं.
शिराचं दोडकं. शिराचं दोडकं कुठं
पंचामृत
हे बारीक हे
दिसलं नाही मला.
डोकलं काय?
हे का? हा, हे शिराचं दोडकं आहे.
होय का?
चटणी,
आणि हे
पंचामृत
शेपूची भाजी.
शेपूची भाजी.
केलं असेल ना?
हे सगळे 16 आहे ना? 1 2 3 4 5
थोडं डोकलं,
दोन ते
6
थोडं डोकलं खायचं नाही.
काही ह्या दुसऱ्या आहेत ना आणखी.
14 आहे.
आई चाल पावडर करायला का?
दोन पाहिजे याच्यात.
तो
हे बघा भजन ते आणले.
तो ते गोंड
आता इकडं आणलेलं आहे कढी आहे, पंचामृत आहे, आमटी आहे, तूप पण आणलेलं आहे. आई याच्यात खीर नाही आणली तू?
खिरीचं नसतं, तूपच वाटत असते.
हा का? खीर देत नाही.
ते बोलावा आता ते
असं जरा आमच्याकडं आज व्हिडिओ नाना घेत आहे, हे कॅमेऱ्यावरून हात करा. आई वाढू काय?
हा, आणि मी ते पद्धतशीर वाढता मी ते
मिठाचं कुठं आणलं नाही तू?
मिठाचं चटणी असं
ते असं ठेस हा की तसं. अच्छा,
ते टमाटर, हे
कुठं टमाटर?
कोशिंबीर,
कोशिंबीर.
कोथिंबीर,
हा हा, बघा बघा
हे भाज्या वाढायच्या.
कोथिंबीर, मोठी कोथिंबीर.
ह्या साईडने का येत तुला चमचा.
आधी भात ठेव असं
नाना, तुम्ही काय कुठे होत्या?
हिलो कालायलो हिलो. नाना व्हिडिओ काढतात.
ते कोपऱ्यात ठेव.
मिठ्या बिटे तुला
येतो का करता त्याला?
नानाला का करायला आता ट्राय.
हा.
ते कलर.
इकडे या ना आजी जरा. का बसता ते?
मला जाऊ दे बाप्पा मग तिकडं.
इकडं तू कशी दिसती सन हात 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 ना.
नाही, इकडं ना. चमचा घे ना इकडे.
हास ना. हा.
ना पप्पा पप्पा
हा. काय?
पप्पाचा.
पप्पा.
हे काय पप्पाचा काय ना चालला ना.
पप्पाचा व्हिडिओ काढते ना ना. सगळं व्यवस्थित टाकतोय. आईनं आता हे लावलंय. आणि वैष्णवीचं किती वेळ आहे अजून मेकअपला?
वैष्णवी आवर ना ग.
इथं आमची दीदी रेडी झाली, काहीच मेकअप नाही ना.
पापड ठेव.
मी ताते काढलो.
खायचं नाही आता याच्यानंतर.
तिला पावडर नाही, गम नाही, काय नाही.
पप्पा फट्टे देते मग हा?
आंबा
त्या
आईला पावडर दे.
आंबा आंबा पापा.
समोर आहे ना, तिचं गंधाचं समोरच आहे.
चल वैष्णवी, हे पा वैष्णवी रेडी झालेली आहे.
ए बापा, तो जाईली डाली मवतनी आली डाली.
हा, तू तू
वैतनी वतनी म्हणून आहे ना, मम्मी आहे ना तुझी.
तू उठ आणि तुझं
मम्मी आली डाली.
ही कोण आहे? ही कोण आहे?
तू काढ, तू वाढ.
ही कोण आहे?
हा.
ही कोण आहे?
होय, पण ते कुठे?
आई.
हा
पण ती एक मला तुळशी पशी आणि एक देवा
हा, ते ना.
काय?
पशी असं नाही तर वरच्या घे कोण.
तिथे ना.
तिचं आईचं नाव काय?
तिचं ना सानू.
माझं नाव जाणे.
तुझं हिचं नाव आहे ना ग सानू.
तिचं नाव काय?
ती दीदी आहे, तो दादा आहे.
तो पप्पा आहे, पप्पा.
वर कुठं पण त्या नाही.
नाही ग, दादा आहे तो.
डब्यात
कोणत्या
तो दादा का?
हा, बरं.
नव्याच इथं.
कोणत्या डब्यात?
ए बापा, Bye bye.
हो.
वर का?
देवपाटा खाली पण त्या सापडत्या तुला.
बाय कुठं उभं आहे पप्पा?
देवपाट हा त्या प्लास्टिकचा
हो.
बाय कुठं उभं आहे?
चौकोनी डबा आहे ना, वर जाय वर.
बाय.
कतो कतो.
ये हे हे वरनी
पांढऱ्या झाकणाचा.
इथं खाली दाखवा, हे टाट बीट हे दाखवते.
जातो. वरनी जातो वरनी.
त्या वाट्या सगळ्या पापड तिथं ठेव आणि त्या वाट्या सगळ्या तिथं ठेव.
हा
पापड त्या कोरड्या पाशी ठेव.
होय,
हा.
इथं
एखादी असेल ना खाली.
हा, तिथं पाय.
हे काय करते तू?
दे इकडे चमचे.
गहू ते
मिरची ठेवली आहे.
हा, लाव त्या दारात एक, ह्या दारात एक.
हे सगळं अशा प्रकारे चालू आहे बघा वाढणं.
बडबड नको करू सांग.
पण आमची दीदी आता भरपूर अशी बडबड करायला लागली.
हा.
नाही, पंचामृत कुठं टाकू?
बघा त्या माझ्या पात्या कोथिंब्या
आणि टाक याच्यात. इथं कुठं टाक? हा, टाक या भाजी पैसे टाका ना.
इथं ठेवू.
हा, ठेव.
आमच्या
थोडं थोडं टाक.
लालू बाबा दिवसे ना.
कोणतं गाणं म्हणती तू? हे बघ, असं वाढावं लागतंय सगळं जे जे बाप.
ज्ञानोबा माऊली येते.
हा, ठेव तिथं थोडं.
कोणती आहे तू?
शिमी.
आणि हे कोण आहे? हे कोण आहे?
आपल्याकडे तोंड करायचं की इकडे दरवाजाकडे?
आई आहे ना.
आणि हे
आ.
मम्मी आई ना.
दरवाजाकडे, इकडं आपल्याकडे घराकडे का?
हा, आत आत आत.
आई मम्मी आई आहे का?
घराकडे ना.
हा.
कोणी सांगितलं तुला?
पापा आहे.
हे कोण आहे?
मी.
सानू.
हा ना.
ते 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 तिकडे दाखव, तिकडे दाखव.
हे
पप्पा आहे ना.
<laughs> काही बोलती पोगी.
ते पाहिजे पाहिजे.
याच्यात टाक भाज्या. हे गणपतीचं ताट आहे, याच्यात थोडं थोडं टाक.
गमती पाहिजे पप्पाला.
ठीक आहे. लावती तू?
हा?
लावती कोण आहे?
मग कोणता लाव?
मी येते.
हा
पोरीला
हा.
कोण आहे?
आई आई दाखव आई.
कुंकाचं बोट लावायचं.
आई तिकडे नाही, काम करते काहीतरी. तू काम बी करत नाही, काहीच करत नाही.
हे बघा, पूजाचं सगळं सामान झालंय, दिवे लावलेले आहे. आता मी पूजा करतोय लगेच थोड्या वेळात. आणि हे सगळं झालंय. वैष्णवी तिकडे दिवे लावतीये, जे पूर्णाचे असतात.
पूजा करायचा काढायचा का व्हिडिओ?
धर.
होय, पूजा करायचा व्हिडिओ.
हा? नाही, राहू द्या, जाऊ द्या, कारण आपण आरती घेऊन टाकू आता, कारण त्याला पण उशीर होतोय. तर चला लगेच हे करतोय. हे बघा, आता सगळे पूजा झालेले आहे, सगळं झालेलं आहे. आता फक्त आरती राहिलेली आहे.
या या.
हे बघा,
व्हिडिओ घेते.
आणि आमची दीदी काय करायचं दीदी आता आपल्याला?
याच्यात लावायचं समोर.
इकडे ये ना ग दीदी,
आपल्याला
हा,
सोडू, वडू नको, वडू.
आम्हाला आरती करायची.
आरती करायची. तू टाळ्या वाजवती मग. तर चला,
ए, ते फार नको घेऊ ना मग तिला इकडे.
थांब दीदी, दीदी इकडं.
कुंकू लाव दीदी.
ओ काऊन काऊन लावते मला कुंकू त्याला लावते
त्याला गाव धरायला लागली.
नुसती बडो, त्याला नको पकडू दीदी.
ए,
कोणी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वागत मात्रे मन कामना पूर्ती.
सई
जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तोवरा,
सई टक्का बाजू
घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
सुरवरी सर्वंदे तारक संजीवनी जय देव जय देव.
त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी सगळे परंतु बोले काही, साई वाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला घे, ते तू दासाला घे, पाऊस लवलाई.
पडता परव परव हारी
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
नमन
जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी दुर्दाशा, केशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण तुला.
प्रसन्न जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
लक्ष्मी हा म्हणा.
शंकराची म्हणायची का?
आईशी कंठ काळा गळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून माळा वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू
म्हणा म्हणा.
जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू आरती ओवाळू.
कर्पूर गौरा जय देव जय देव. घे एक लक्ष्मीची.
घ्या इथं.
जे चरण दाखवली.
हा हा घेते.
चरण दाखवी हो आज लक्ष्मी,
तू घे ना हे ताट.
गरगंटी
भाळी कुंकवाची चिरी, मोतियाने भांग भरी, सरळ वेणी माथ्यावरी, मृद वाकडी ग चरण.
तर पूर्ण आरती म्हणत होती नाही का ग? हा म्हणत होती का?
इकडे घ्या ना.
थांबा ना.
तर अशा प्रकारे दरवर्षी पाचच आरत्या. काय
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
घे ग, घे.
सुंदर चांगला.
दरवर्षी आम्ही पाचच आरत्या घेतो नाही का रे?
अरे ती सोनू, त्या पोरीचं कावट लावलं
हो.
पाचच आरत्या असत्या ना? कोणत्या कोणत्या असत्या आई?
ती सोनी आहे पण.
गणपती, दुर्गा माता, शंकराची, पांडुरंगाची, लक्ष्मीची.
गणपतीची असते, दुर्गा माताची एक असते, शंकराची असते, पांडुरंगाची असते आणि एक लक्ष्मीची असते. अशा पाच आरत्या असते. आणि दिवाळीला पण ना.
हा
तर अशा पाच आरत्या घेतो.
माग माग माग
आणि हा पेढा गिडा प्रसाद ब्रिसाद
ते पेढा दे सगळे.
तेच घे ना घरा असं नाही, तेच घे इथं नको आता.
सगळं ठेवा
अरे अरे ती लय धरायला लागली, ती दगड घालायला.
बरं.
अरे बाई धरू नको ना.
दीदी.
आवनी घे ना, आवनी आरती.
हा त्याला नको. हा आरती घे.
घेतली मी. थांब जरा,
ठेवू का
तर चला अशा
प्रसादाची
तिकडं ताट?
प्रकारे सगळं झालेलं आहे
बी थांब.
तिकडंच ठेवते आता. घे ताटलीत समय ठेव आणि इकडून ठेव.
आणि तुम्हाला लगेच भेटतो मी थोड्या वेळात, कारण हे सगळं आता हे आटपणार आहे. आता त्यांना जेवायला पण ठेवायचं असतं, हे सगळं जेवायचं असतं ना. तर आता आम्हाला सगळ्याला बाहेर जायचं आहे, दरवाजा लावून घ्यायचा आहे. 5-10 मिनटं नाही का नाना?
हो, 5-10 मिनिटं.
किती मिनटं? 5-10 मिनटं बाहेर बसावं लागतंय नाही का आजी? चला मग बाहेर आता करू द्या जेवण त्यांना.
तिकडं तिकडं जा ना.
इकडंच बसव ना बाहेर.
तिकडे काय झालं?
अरे हे जवळ नाही का आपल्या? तर प्रसाद घ्या सगळ्यांनी.
हा
बाई.
हे बघा आमची दीदी सगळ्यांचे दर्शन घे. चल पिल्या, आईचं दर्शन घे.
हा माझं
कोणा कोणाशी राहिले? आजीच घेतलं.
बापरे आजीचं, हा आईचं, आईच्या
हा हा माझं हे कसं करायचं रे बापा बाई बाई.
बापरे डायरेक्ट डोकंच आदळायला लागली. आणि मम्मीचं, मम्मीचं, मम्मी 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 आईचं
हा मम्मीच घे. हातात काय
खाऊन घे ना.
हातात प्याला.
नको खाऊ, नको खाऊ, नको ग खाऊ.
चला आई, मला लय भूक लागली यार आता. तुम्ही आता दर्शन घेऊन सगळ्यांचे.
ते लक्ष्मी आहे.
आलो मी जाऊन तिकडे जेवायला लागले.
आला असं करा दे मग नंतर.
हां चलो भाई, मला जेवायला द्या बरं.
चला आता. हा मी वाढते वैष्णवी इथं लागणार नाही समय
चला या सगळेजण जेवायला. नाही लागत. जेवायचा मेनू दाखवतोय आता तुम्हाला.
वैष्णवी.
बाप्पाचं ताट एकदम रेडी, एकदम व्यवस्थित. इकडं आम्ही तिकडं करत होतो, आई इकडं आरती करत होती गणपती बाप्पाची.
हो ना. नाही पण गणपतीचा आपण तिकडे भरत असतो दरवर्षी.
हां
यावेळेस हे घर नव्हतं.
त्या दिवशी संध्याकाळी काय झालं, आपण गेलो जालन्याला, सगळं काम आपण
तर चला बरं, द्या बरं पटकन मला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? तर मी अजून बी तुम्हाला जेवायचा ताट दाखवणार आहे. आजचा बेत काय आहे तर सगळं एकदम व्यवस्थित. तर लगेच भेटतो मी तुम्हाला. बघा अशा प्रकारे ताट वाढणं चालू आहे. तुम्ही पण बसाय लगेच. हां
टाकून द्या.
हा ना, बस ना ग बाई, सगळे सोबत जेवण करू.
आमटीचं बी वैष्णवी, आमटीचं बी आलं.
कोणासोबत?
अगं त्याच्या.
वा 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 वा, गोड आहे का आंबट?
छान छान.
घ्या बरं पटकन, चला. हे माझं आहे का?
वाडा द्यायला सगळं मग देतात.
आहे आजी.
आमटी देऊ.
काय?
हा, आवाज दे आजीला.
चट्टा बसला ना ना ग दीदीला.
आजीला आवाज दे. कुठे गेले? चला ना.
कुठं? खोका आला. आजीला पण जेवायला चला. हे बघा, अशा प्रकारे जेवणाचं हे सगळे पदार्थ आहे. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.